नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत बुधाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग. पहिल्या भागामध्ये आपण मेष ते कन्या राशीच्या जातकांची चर्चा पाहिलेली आहे आणि आज आपण तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याची माहिती जाणून घेणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी युवराज बुध आपली सध्याची सिंह राशी सोडून कन्या राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि येथे त्यांचे वास्तव्य हे 3 ऑक्टोबर 2025 पर्यंत असणार आहे. बुधाची कन्या राशी ही उच्च राशी आहे आणि येथे बुधाचा प्रवेश झाल्यानंतर दिनांक 17 सप्टेंबर रोजी सूर्यसुद्धा राशी परिवर्तन करून कन्या राशीत येत आहे आणि त्यामुळे बुधादित्य योग निर्माण होत आहे. परंतु या योगावर शनीची सातवी दृष्टी असणार आहे. तरी देखील उच्चेचा बुध हा फारसा अनुकूलत्व घेऊन येणारा असाच दिसत आहे. जीवनामध्ये व्यापार, त्याचबरोबर बँकिंग, विद्या, गणित या सर्व क्षेत्रांवर बुधाचे अधिपत्य असते. जे शेअर मार्केटमध्ये काम करतात त्यांच्यासाठी बुध अनुकूल असणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. त्याचबरोबर मॅनेजमेंट, बँकिंग अशासारख्या ठिकाणी सुद्धा बुधाचे अधिपत्य हे महत्त्वाचे असते आणि म्हणूनच बुधाचे राशी परिवर्तन सुद्धा हे महत्त्वाचे ठरत असते. आज सर्वप्रथम तूळ राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याची माहिती जाणून घेऊयात. तूळ राशीसाठी व्ययभावातून या बुधाचे गोचरीचे भ्रमण होत आहे आणि त्याची दृष्टी षष्ठ भावावर पडणार आहे. व्ययभाव हा खर्चाचा भाव आहे, मोक्षाचा, मुक्तीचा भाव आहे आणि म्हणूनच हा कालखंड तुम्हाला आत्मकेंद्रित बनवणारा असं असणार आहे. स्वतःवर लक्ष देणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. कामाचा मानसिक ताण या कालखंडात तुम्हाला जाणवू शकतो आणि त्यामुळे अनिद्रेसारखे विकार तुम्हाला सतावू शकतात. ज्यांना ॲलर्जी सदृश्य आजार आहेत त्यांनी सुद्धा स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे हे गरजेचे आहे आणि जर जुनाट काही त्वचाजन्य विकार असतील तरीसुद्धा काळजी घेणे हे गरजेचे आहे, कारण बुध हा त्वचेचा विकारांचा सुद्धा कारक ग्रह आहे. खर्च सुद्धा वाढताना दिसत आहे. आर्थिक चढउतार हे तुमच्यासाठी दिसून येत आहेत. त्याचबरोबर धनसंचयात सुद्धा अडथळे निर्माण करणारा हा कालखंड तूळ राशीसाठी असणार आहे.
शक्यतो नवीन गुंतवणूक या कालखंडात न केलेली बरी आणि त्याचबरोबर कोणतेही निर्णय हे घाई गडबडीत घेऊ नये. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड फारसा अनुकूल असलेला दिसत नाही. छुप्या शत्रूंपासून तुम्ही सावध राहिले पाहिजे आणि स्वतःला विवादापासून दूर ठेवणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. सतर्कता बाळगणे हे तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. तुमच्या योजना ह्या गुप्त ठेवणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. त्या इतरांना कोणाला सांगू नका. त्याचबरोबर श्री गणेशाची आराधना आणि किन्नरांना दान केल्यास तुम्हाला सुद्धा बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल ठरण्यास ही मदत मिळणार आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा बुध लाभभावातून म्हणजे 11व्या भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे आणि त्याची सातवी दृष्टी ही पंचम भावावर पडणार आहे. 11वा भाव हा कामनांचा, इच्छांचा भाव आहे, लाभाचा भाव आहे आणि म्हणून वृश्चिक राशीसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण चांगले व्यतीत होताना दिसत आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये जर काम करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. नवीन ओळखी या कालखंडामध्ये निर्माण होणार आहेत. मित्रांचा सहयोग हा तुम्हाला मिळताना दिसत आहे. लोक तुमचा सल्ला घेतील आणि मानतीलही. नवीन गुंतवणूक जर करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. धनागमनाचे नवनवीन मार्ग हा बुध तुमच्यासाठी मोकळे करून देणार आहे. नवीन व्यापार जर सुरू करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असणार आहे. धनलाभ आणि धनसंचय असे दोन्हीही योग तुमच्यासाठी हा बुध निर्माण करत आहे. परंतु जे भागीदारीमध्ये व्यवसाय करतात त्यांनी मात्र सतर्कता बाळगणे हे आवश्यक असणार आहे. दाम्पत्य जीवन हे ठीकठाक असलेले दिसून येत आहे. प्रेमी जीवन सुद्धा अनुकूल असलेले दिसत आहे. नवीन नातेसंबंध होण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. स्वास्थ्यविषयक विचार करता स्वास्थ्यविषयक थोडी काही चिंता ही तुम्हाला सतावणार आहे. जसे की कामाच्या अतिरिक्त ताणाने तुम्ही थकून जाणार आहात आणि म्हणून संतुलित दिनचर्येचा जर तुम्ही अवलंब केला तर वृश्चिक राशीच्या जातकांना सुद्धा बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल ठरण्यास ही मदत मिळणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही श्री गणेशाची आराधना, त्याचबरोबर किन्नरांना दान देणे अशासारख्या गोष्टींचा अवलंब केला तर तुमच्यासाठी सुद्धा बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास कोणतीच अडचण येणार नाही. तर धनुराशीच्या जातकांसाठी दशम भावातून हा बुध आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव तुमच्या कर्माचा भाव आहे आणि याची सातवी दृष्टी तुमच्या चतुर्थ भावावर पडणार आहे. धनुराशीच्या जातकांसाठी सुद्धा हा बुध भद्र महापुरुष योग निर्माण करत आहे आणि म्हणून धनुराशीसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास कोणतीच अडचण येताना दिसत नाही. कार्यक्षेत्रामध्ये नवनवीन संधी तुम्हाला मिळताना दिसत आहेत. नेतृत्व करण्याची संधी तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. तुमच्या कामाची प्रतिष्ठा हे तुमच्या वरिष्ठांकडून होताना दिसत आहे.
तुमच्या कामाने तुम्ही ओळखले जाणार आहात. नोकरीत पदोन्नतीचे मार्ग हा बुध तुमच्यासाठी मोकळे करून देणार आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. धनागमन आणि धनसंचय अशा दोन्हीसाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. करिअरच्या दृष्टीने विचार करता सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. दाम्पत्य जीवन हे मधुर असलेले दिसून येत आहे आणि घरामध्ये एकंदरीत सुखद वातावरणाची निर्मिती हा बुध तुमच्यासाठी निर्माण करत आहे. घरामध्ये सुसंवाद असलेले दिसून येत आहेत. तसेच जे अविवाहित आहेत त्यांना विवाहाचे प्रस्ताव सुद्धा हा बुध घेऊन येताना दिसत आहे. आणि स्वास्थ्यविषयक विचार करता स्वास्थ्य अनुकूल असेल, परंतु कामाचा ताण हा वाढणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला काहीसा त्रास होताना दिसत आहे. परंतु जीवनामध्ये नवीन संधी, वरिष्ठांचा सहयोग हा तुम्हाला मिळताना दिसत आहे. तुमचे जीवन संतुलित ठेवण्यासाठी तुम्ही व्यायामाचा जर अवलंब केला तर बुधाचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी सुद्धा अनुकूल ठरण्यास मदत मिळणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही श्री गणेशाची आराधना, अथर्वशीर्ष किंवा श्री गणेशाच्या मंत्रांचा जप हा तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण नवम भावातून म्हणजेच भाग्यभावातून होत आहे आणि त्याची दृष्टी ही तृतीय भावावर पडत आहे. तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड मिळणार आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा बुध विशेष प्रभावी असणार आहे. परदेशी जाणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. त्याचबरोबर मकर राशीचे जातक या कालखंडात धार्मिक कार्यात सहभागी होताना दिसत आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड तुम्हाला मजबूत बनवणारा दिसत आहे. नवीन योजना या कालखंडात तुम्ही राबवू शकाल. त्याचबरोबर नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. नवीन गुंतवणुकीसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. त्यांच्यात सकारात्मकता येण्यास हा बुध त्यांना मदत करणार आहे. तर दाम्पत्य जीवन हे सुद्धा सुखमय असलेले दिसून येत आहे आणि अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव हा बुध तुमच्यासाठी घेऊन येत आहे. स्वास्थ्य हे तुमचे ठीकठाक असलेले दिसून येत आहे आणि मोठे म्हणजे लांबचे प्रवास योग हे तुमच्यासाठी हा बुध घेऊन येत आहे. वडिलांचे स्वास्थ्य तुमचे या कालखंडात चांगले असणार आहे. परदेशी गुंतवणुकीत केलेल्या गुंतवणुकीतून लाभ होण्याचे संकेत हा सुद्धा तुमच्यासाठी हा बुध घेऊन येत आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अष्टम भावातून होत आहे आणि त्याची दृष्टी ही द्वितीय भावावर पडणार आहे. अष्टम भाव हा गुप्ततेचा भाव आहे. त्याचबरोबर आकस्मिक लाभ आणि हानी यांचा सुद्धा भाव आहे. कुंभ राशीच्या जातकांनी या कालखंडात आत्मनिरीक्षण करणे हे त्यांच्यासाठी हितावह असणार आहे. मानसिक अशांती निर्माण करणारा असा काहीसा हा कालखंड असू शकतो.
आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल नाही. या कालखंडात कोणालाही ऋण देऊ नये आणि कोणाकडूनही ऋण घेऊ नये. दाम्पत्य जीवनामध्ये तणाव सुद्धा निर्माण करणारा हा कालखंड असू शकतो. त्यासाठी त्यांनी योग्य ती खबरदारी घेणे हे आवश्यक असणार आहे. सासरच्या माणसांचा तुमच्या दाम्पत्य जीवनात जर हस्तक्षेप होत असेल तर त्यामुळे तुमचे दाम्पत्य जीवन हे बिघडू शकते. भागीदारीत जर तुम्ही व्यापार करत असाल तर त्यांनी सुद्धा सतर्क राहणे हे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर स्वतःला कोणत्याही प्रकारच्या वादविवादापासून दूर ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर जीवनामध्ये सुसंवादातून मार्ग काढणे हे तुमच्याकडून अपेक्षित असणार आहे. भागीदारीत सजग राहणे हे गरजेचे असणार आहे. स्वास्थ्यविषयक विचार करता स्वास्थ्याची चिंता ही तुम्हाला करायला लागणार आहे. कार्यक्षेत्रात सुद्धा सतर्कता बाळगणे गरजेचे असणार आहे. नको असलेल्या बदलीची संभावना ही या कालखंडात नोकरी करणाऱ्यांसाठी घेऊन येत आहे. त्याचबरोबर कुंभ राशीच्या जातकांनी बुधाचे गोचर अनुकूल होण्यासाठी श्री गणेशाची आराधना ही नित्य करणे हे अत्यंत गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर किन्नरांना काही धनाचे दान केल्यास त्यातूनही तुम्हाला लाभच मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर मीन राशीच्या जातकांसाठी हा बुध सप्तम भावातून गोचर करत आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा हा भद्र महापुरुष योग निर्माण करत आहे. त्याची सातवी दृष्टी ही तुमच्या लग्न भावावर म्हणजे व्यक्तिमत्व भावावर पडणार आहे आणि म्हणून हा बुध तुमच्यासाठी अनुकूलता घेऊन येत आहे. वैवाहिक जीवनात जर तणाव असेल तर हा बुध त्यातून मुक्तता मिळवून देणार आहे. तुमच्या नात्यामध्ये घट्टपणा निर्माण करणारा असा हा कालखंड असणार आहे. घरात आणि कार्यक्षेत्रात अशा दोन्ही ठिकाणी तुम्ही सामंजस्याने वावरू शकाल. सामाजिक जीवन हे सुद्धा तुमचे अनुकूल असलेले दिसून येत आहे. तुमच्यातील नेतृत्व गुण या कालखंडात विकसित होऊ शकतात. भागीदारी आणि व्यापार या दोन्हीसाठी हा कालखंड चांगला आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला आहे आणि नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. जे शेअर मार्केटमध्ये काम करतात त्यांच्यासाठी हा बुध अनुकूलता निर्माण करत आहे. नवीन व्यापाराची सुरुवात करण्यासाठी हा कालखंड त्यांच्यासाठी आवश्यक अनुकूल असणार आहे. दाम्पत्य जीवनामध्ये प्रामाणिकपणा हा तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे असणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या जीवनसाथीचे स्वास्थ्य हे सुद्धा तुम्ही जपले पाहिजे. आणि त्याचबरोबर सामंजस्याने वागल्यास फारशी काही अडचण येण्यास वाव मिळताना दिसत नाही. अशा रीतीने आज आपण बुधाचे गोचर भ्रमण आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग पाहिलेला आहे आणि आजची ही चर्चा पूर्ण झालेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.